ज्यांनी पेपर फोडले त्याला पण मला वाटत नाही या सरकारचं किंवा घटना बाहेर सरकारचं काही त्याच्यावर मन आहे जे पेपर फोडत आहेत त्यांच्या भूमिका कदाचित सरकार घेत असत पण एका बाजूला हे होत असताना दुसऱ्या बाजूला आनंदाची गोष्ट हीच आहे आनंदाची बातमी हीच आहे की आपण पाहतोय आजच मी बातमी वाचली की पेंगवीनची आपले मुंबई महानगरपालिकेची झू मध्ये ते पेंगवीन जाता गुजरातचं झू मागत आहे मला वाटतं गोरखपूरचं झू मागत आहे ओडिसाचं झू मागत आहे हे अशा चांगल्या गोष्टी आपण इतर राज्यांना पाठवत असतो याच्यावर टीका खूप झाली कार्टून्स खूप बनवले जातात आज खरोखर अभिमान वाटतो कारण आपल्या राज्यातले पेंग्विन्स आपल्या सरकारपेक्षा थोडं जास्ती काम करत आहेत अजून एक गोष्ट म्हणजे आपण पाहत असाल कोस्टल रोड हे पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने बनवलेला रस्ता आहे तरी इन्वेशन केला होता आता पूर्ण होत आल्यानंतर घाईघाईंनी उद्घाटन करायचं या खोटे सरकारचा प्रयत्न श्रेय घेणार मोठे होर्डिंग लावणार बॅनर लावणार प्रत्येक बातमी न्यूजपेपरमध्ये आपण पाहत असाल ॲडव्हर्टाइज थांबणार पण हे सगळं होत असताना अजूनही हे अजू पुन्हा पुन्हा मी सांगतोय अजूनही पुण्यामधलं रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी ही मेट्रो लाईन तीन महिने तयार आहे उद्घाटन झालेलं नाही आहे पुण्यामध्ये जी टर्मिनल टू ची बिल्डिंग आहे एअरपोर्टला साधारणपणे सहा महिने झाले तयार आहे पण उद्घाटनाला वेळ मिळाली नाही आहे आपण पाहिलं असेल मुंबईचा आपल्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवे डोमेस्टिक एअरपोर्टच्या जवळ एक जो उड्डाणपूल आहे पूर्णपणे चाव आहे पण ह्या खोटी सरकारला वेळ मिळाली नाही आहे असंच आपण पाहिलं असेल आपलं जे नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे श्री दिबा पाटील यांचं नाव देण्याचा आपण प्रस्ताव दोन वर्षापूर्वी पाठवला होता अजूनही केंद्र सरकारने मान्य केलेलं नाही आपलं छत्रपती संभाजीनगर मध्ये जे विमानतळ आहे त्याचं नाव देखील आपण छत्रपती संभाजी महाराज हे दिलेले आहे चार वर्षापूर्वी हा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवलेला आहे अनेक लोकांनी ने आमच्या आमदारांनी असेल काही खासदारांनी असेल पाठपुरावा केलेला आहे पण अजूनही हे नाव देण्याचं केंद्र सरकारला मन चाललेलं नाही कारण हा द्वेष केंद्र सरकारच्या महाराष्ट्राबद्दल हा लक्षात येतो पण हे सगळं होत असताना आपल्याला दिसत असेल की आज काही काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाला गेल्या दोन वर्षात अशा अनेक घटना झालेल्या जिथे शेतकऱ्यांनी मदत मागितलेली आहे आश्वासनं दिली जातात घोषणाही होते पण मदत एक रुपयाची पोहोचत नाही दुर्दैव हेच आहे आज जी घटना बाहेर सरकार बसलेलं आहे ते महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे हे आज स्पष्ट झालेलं आहे हा गाई घाई म्हणजे एकतर उशिरा झालेला ब्रिज अर्धवट झालेला ब्रिज ह्याच्यासाठी दोन दोन पालकमंत्री जाऊन उद्घाटन करतात आणि तिथे जाऊन ते, जा ते म्युन्सिपल कमिशनर सांगतात की विश्वप्रताप विश्वविक्रम केलाय असं केलंय तसं केलंय मुख्य गोष्ट हा इंजिनिअरिंग मार्वल मुख्य गोष्ट म्हणजे माझी पहिली मागणी आहे म्युनिसिपल कमिशनरना सस्पेंड केलं पाहिजे जे रेल्वेचे पण अधिकारी आहेत त्यांना पण सस्पेंड केलं पाहिजे आणि चौकशी लागली पाहिजे कारण डिलाय रोडचा ब्रिज असो किंवा हे गोखली ब्रिज असो दोन्ही ठिकाणी आपण पाहता रेल्वेने तर दिरंगाई केलीच आहे पण म्युन्सिपल कमिशनर देखील याला एवढेच जबाबदार आहेत आणि त्याच्यापुढे जाऊन सांगायचं इंजिनिअरिंग मार्वल आहे आज आपण पाहतोय खरं तर इलेक्शन कमिशननी निवडणूक आयोगाने त्यांच्या बदलीचे डिरेक्टिव्ह देऊन देखील हे सरकार म्युनिसिपल कमिशनरला बदलत नाहीये नक्की काय चालू आहे काही तिथे बोली लावली जाते का कारण माझ्या तरी कानावर आलंय की अनेक मंत्री तिथे बोली लावतात की कोण जास्ती काय आता कामं करतात आणि त्याच्यातून ती बदली होणार आहे पण माझ्या असं ऐकण्यात येतंय की हे जे सध्याचे म्युन्सिपल कमिशनर आहेत त्यांना एक तर दिल्लीमध्ये पोस्टिंग वर जायचं किंवा त्यांना सीएमओ मध्ये जाऊन मग जून जुलैच्या आसपास सीएस बनायचं पण असं गोखले ब्रिज सारखं काम करून हे खरोखर कर देशाची किती काळजी घेऊ शकतील हा एक विचार करणं गरजेचं आहे मला वाटतं जे नवीन निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहे कारण आपण पाहिलं असेल गेली एक वर्ष जे केंद्रीय निवडणूक आयुक्तालय आहे इलेक्शन कमिशन निर्वाचन सदन ते इलेक्शन कमिशन असल्यापेक्षा एंटायरली कॉम्प्रोमाइज दिसलं आपल्याला मग आमच्या बाबतीत असो राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत असो आता एवढी तरी कॉम्प्रोमाइज करून त्यांनी की म्युन्सिपल कमिशनरच बदलणार नाहीत अवतार सैनी यांचं निधन रोडला मला वाटतं दुर्दैवी आहे आणि खरोखर त्या रस्त्यावर असेल किंवा समृद्धी असेल किंवा मुंबई पूर्ण एक्सप्रेस असेल खरोखर जे काही सजेशन किंवा सूचना येतात स्पीड कंट्रोलसाठी असेल किंवा सेफ्टीसाठी असेल ते लावले जातात का तिथे ब्रिज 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 पे आप कैसे देखते हो एक दिखाई दिया है है जो बना है, और बर्फी वाला ब्रिज मुझे लगता है कि को पहले तो सस्पेंड किया जाना चाहिए रेलवे की अथॉरिटी जो है उनको भी सस्पेंड किया जाना चाहिए और इंक्वायरी होनी चाहिए लेकिन दुर्दैव यही है दुर्भाग्यपूर्ण बात यही है की अगर आपने देखा होगा तो जो म्यूनिसपल कमिश्नर इंजीनियरिंग मार्वल कहे थे ये क्या वो लीनिंग टावर ऑफ पीसा बना रहे रहे थे कि इसको इंजीनियरिंग कह हैं। अगर बर्फी वाला फ्लाईओवर और जो गोखले पुल है उसके बीच में छह फीट का अंतर हो तो कुछ न कुछ गड़बड़ है ये लोगों को भी पता चल रहा है एक तो ये ब्रिज लेट बनाया तो ऐसी बात करना मुझे लगता है ये तो बदतमीजी हुई और इसलिए उनको सस्पेंड करना जरूरी है आ, नाही भाजपसाठी सिंधुदुर्ग काय की बत्तीस बारा चार असं काहीतरी मी ऐकलं होतं त्यांचं समीकरण होतं त्यानंतर मी ऐकलं की काही खासदार आहेत जे गद्दार गाईमधले ते सांगतात नाही आमचा सा अठरा वर जो आहे ते आम्ही लढणारच बावीस आम्ही लढणारच मुळात असं आहे ना की एकामेकांसाठी सगळे भांडत आहेत आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्रासाठी लढत आहोत तर कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही पक्षातून लढायची तयारी ठेवली पाहिजे असं देखील भाजपच्या पक्षश्रेष्ठी बोलत आहेत म्हणजे किती पक्षातून काय सगळं एक जर पाहिलं गेलं तर गद्दार गँग ज्या दोन्ही आहेत त्या खरं भाजपच्याच ए टीम बी टीम नाही आता वाय टीम आणि झेड टीम किंवा असं काहीतरी आहे आपण पाहत असाल ह्या सगळं म्हणजे पहिल्यानं तर प्रथम त्यांचा चॉईस प्रथम नाही तर शेवटचा त्यांचं चॉईस हे आहे मूळ गोष्ट हीच आहे त्यांना सांगितलं कमळावर लढा लढतून तिथे जातील त्यांना खरोखर चॉईस राहिलाय का तुम्हाला असं वाटतं का चॉईस राहिला नाही राहिला द लाईन्स ऑफ सेंट्रल विस्तारेड मोर देड करोड टू इट वेट हाऊ लोकेटेड दीजेपी सेट वी आर फॉलोइंग ऑन पीएम मोदी इफ यू सी द स्टेट गव्हर्नमेंट विच इज इलिगल अनकॉन्स्टिट्युशनल The regime has completely messed up the state's finances. Like it's messed up the social condition, economic condition, and political condition in Maharashtra. Uh, be it the Mahavista or today, what is shocking is I saw in the BMC's uh, budget again, they've given 740 crores to deep cleaning for hiring tankers that are wasting water. Even though it's non potable water, the issue is they're wasting water on the roads of Mumbai. I've put out a video on my Instagram. They're not watering the plants, they're not cleaning the roads, they're just pouring it blindly on the dividers. They've given 5,000 crores to MMRD. It's the first time I'm hearing that the BMC is giving 5,000 crores to the MMRD. Likewise, the Mahavista or whatever, if you see, I think every response of this unconstitutional regime is about contractors. Every response is contractor driven. Uh, if you see the Gokhale Bridge, now to realign the Gokhale Bridge with Barfiwala flyover, they will say, okay, let's break the burfiwala flyover, let's make it again. Who benefits? The contractor benefits. Mahavista, who benefits? The contractor benefits. If you see the entire budget, इट्स अबाउट द कॉन्ट्रॅक्टर्स बेनिफिटिंग मंत्रालयात सेंट्रल पंतप्रधानांचं जसं केंद्रातलं स्वप्न होतं सेंट्रल विस्ट तसं महाराष्ट्रामध्ये हे महाविस्ट स्वप्न आहे ते आम्ही राबवतो आहे आणि इतर राज्यांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये मला वाटतं काय की आपण जर पाहत असाल अनेक कामं गेल्या अडीच वर्षांमध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये अशाच सुंदरीकरण नूतनीकरणच्या नावाखाली केली गेली आज मी ते म्युनिसिपल कमिशनर आणि घटनाबाहेर मुख्यमंत्री आहेत त्यांना पण चॅलेंज दिलं आधी पण दिलेलं आहे की ब्युटिफिकेशनच्या नावाखाली जे सतराशे कोटीचा घोटाळा त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केलेला आहे त्यांनी दहा तरी कामं खरोखर नवीन जी आहेत ती दाखवावी आम्हाला ब्युटिफिकेशनच्या नावाखाली आम्ही यायला तयार आहोत त्यांनी जे रस्त्यांवर घोटाळा केला साडेसहा हजार कोटीचा तसाच हा महाविश्वाचा घोटाळा होणार आहे म्हणजे मागच्या वेळी मी जेव्हा सांगत होतो पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की रस्त्याचा घोटाळा आहे कृपा करून त्याचं भूमिपूजन करू नका आपल्याला आठवत असेल अठरा जानेवारीला भूमिपूजन झालं त्याच्यातून एक तरी रस्ता दाखवा एक वर्षात पूर्ण झालेला अर्धा किलोमीटर पण झालेला नाहीये पण पैशाचा वाटप सुरू आहे महायुति अगर आप देखे तो ये तो एक जोक बन चुका है क्यूँकी सब फोड़ फोड़ के जो दागी है क्यूँकी भाजपा की नई लाइन है पहले बोलते थे अच्छे दिन आएंगे अभी बोलते हैं दाग अच्छा है तो जिसपे भी दाग है वो भाजपा ले रही है वॉशिंग मशीन में डाल रही है और जो भी अभी दोनों गद्दार गैंग में है अगर आपने देखा होगा तो कमल पे लढे चिन्ह पे लढे चुराया हुआ चिन्ह जब बोलेंगे कमल पे लढो झाले जा होते आणि चांदीवाल आयोग नेमला त्याचा अहवाल हा सभागृहात मांडावा असं पत्र त्यांनी राज्यपालांना लिहिलेला आहे जर याची चौकशी पूर्ण झाली तर सभागृहात तो अहवाल का मांडण्यात आला नाही आपलं काय मत आहे नाही मला त्यांच्या पूर्ण जे काय बोलल ते बघूनच बोलला त्याप्रमाणे हम जो लड़ रहे हैं वो महाराष्ट्र कर करके लड़ रहे हैं हमारे हित के लिए लड़ रहे हैं हमारे राज्य के लिए लड़ रहे हैं देश हित के लिए लड़ रहे हैं अभी मैं किसी भी उम्मीदवार पे बात नहीं करूंगा या सीट पे बात नहीं करूंगा क्योंकि हमारे बातें चल रही है एम uh, में अगर आप देखें तो जो वरिष्ठ नेता है वो बातें कर रहे हैं मैं तो सिर्फ यही देख रहा हूँ कि जो महाराष्ट्र हित का हो वो जीत के आए बनावट मुख्यमंत्री आहेत बनावट व्यक्ती आहे तर त्यांच्याकडून हेच होणार सॉरी इन इक्वल इक्वल डिस्ट्रीब्युशन वॉटर आता मी स्पीकर झालेलं का वाटतंय मला इनइक्वल व्हायचं नाही ना उद्या परत इन्क्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर पे आशिष शिला बाकी बीजेपी नेता अटॅक आप गवर्नमेंट पे थे आप चला रहे थे पानी नहीं पहुंचा पाए मुंबई कर बिल्कुल मुझ पर ही अटैक करते हैं क्योंकि उनको भी लगता है कि अगर कोई रोनाल्डो या मेसी फील्ड में आए तो उसको मार्क करना जरूरी होता है तो डर अच्छा है बात करते रहे आ, एक ही बात है की जो जिनको खुद के पार्टी में कोई भाव नहीं देता उनपे मैं बात नहीं करता हूँ तो विधानसभा कोण कोण विधानसभा लोकसभेसाठी चर्चेत आहे चर्चेत म्हणजे जवळ जवळजवळ कन्फर्म झालंय त्यांच्याकडे नाही नाही मी तुम्हाला परवा पण सांगितलं होतं त्यांनी नारळ वगैरे फोडला नाहीये ते पाहायला येतात की मतदारसंघ कसा विकसित झालाय मी पहिलं पण बोललेलो वर्ली ए प्लस बघायला सगळे येतील मुंबई आहेत ते बघायला आलो राहुल गांधी बारा तारखेला बारा मार्चला असं वाटतं मला वाटतं मुळात तुम्ही त्यांना भेटायला जाणार आहात का यात्रेत सहभागी होणार नाही आता त्याच्यावर पुढे चर्चा होईल आता पहिली म्हणजे सीट शेअरिंगची गोष्ट तर पूर्णपणे होईल मला जे वरिष्ठ नेते ते आहेत अर्थात इंडिया अलायन्स म्हणून आपण पाहताय की आम्ही जनता जनार्दनाच्या मंदिरात आहोत आणि महाराष्ट्र हिताची जी कामं आहेत महाराष्ट्र हिताची जी गोष्ट आहे ती आम्ही बोलत आहोत कारण गेले दोन वर्ष महाराष्ट्रात सामाजिक समीकरण असेल राजकीय समीकरण असेल ह्याचा पूर्ण चौथा ह्या भाजप प्रणित खोके सरकारनी केलेला आहे आपण पाहत आहे की वाद वाढत चाललेले आहेत इतिहासात आपल्याला रमवलं जातं इतिहासात आपण भांडत आहोत पण भविष्यासाठी आपल्यासाठी कोणी लढत नाहीये मग साधा जीएसटीचा पैसा येण्यापासून साधारणपणे जे उद्योग आपल्याकडून जात आहेत पलीकडच्या राज्यामध्ये सगळं काही होत आहे पण महाराष्ट्र हितासाठी ना आपले घटनाबाह्य मुख्यमंत्री बोलत आहेत ना दोन्ही उपमुख्यमंत्री बोलतात लोकांनी लोकांना लॉटरी सिस्टम मध्ये काम दिलं जात होतं यापूर्वी मात्र आता नवीन नियम आला आहे की एकच कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याला बाराशे कोटी रुपये देतात आणि सगळं कॉन्ट्रॅक्टर हे आपण पाहताय सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर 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 म्हणजे सीएम हे कॉन्ट्रॅक्टर मंत्री आता